नेरळ माथेरान घाट रस्त्यात असलेल्या नेरळ ग्रामपंचायत मधील जूम्मापट्टी गावातील जिल्हा परिषद शाळेत वह्या वाटप करण्यात आल्या. त्या शाळेत शिकणाऱ्या नव्वद आदिवासी विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि चॉकलेट देण्यात आले. नेरळ गावातील तरुण मुकुल संतोष दळवी आणि राहुल दत्तात्रय घाटे या दोन तरुणांनी नवीन वर्ष सुरू झाले असल्याने वह्या वाटप केल्या. दरवर्षी हे दोन तरुण वह्या वाटप करत असतात आणि यावेळी त्यांनी जूम्मापट्टी गावातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या शाळेत जाऊन वह्या वाटप केल्या. शाळेत पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण घेत असलेल्या सर्व नव्वद विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप केले. त्यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका स्मिता म्हात्रे तसेच गीता पाटील या उपस्थित होत्या. शिक्षक तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य हे देखील यावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ माथेरान.